मी फोन केला तिला चौथ्या दिवशी आणि तिकडनं आवाज आला की म्हटलं गुड, मी म्हटलं हॅलो, तर तिकडनं आवाज आला हॅलो. म्हटलं अच्छा, आता आवाजही ओळखत नाही, Deepak Deulkar बोलतोय, 4 दिवसाचा आवाज विसरलीस का? Deepak Deulkar अय्या गुड मॉर्निंग. तर म्हटलं what is so good about this morning?
अय्यो.
तू विसरून गेलीस आणि आत्ता गुड मॉर्निंग म्हणतेस मी फोन केल्यावर. आणि एक मिनिट हा, मी ना निशूची आई बोलतेय, निशूला बोलवते. <laughs>
अगं आणि आमच्या घरचं नातं इतकं पारदर्शी होतं की माझी नऊवारी पातळ नेसणारी आजी, अगदी धुतल्या तांदळासारखी गोरीपान अशी आई, मी, ताई, म्हणजे सगळ्यांना घरी माहिती होतं की मला हा भेटला आहे आणि आवडला आहे.
ओके. हां. हां. ओह!
आणि त्याचा फोन आल्यावरती म्हणजे आजी असं म्हणाली, मागणी बिगणी घालायला फोन असला तर घरीच बोलाव, बाहेर कशाला, असं इतकं. आणि म्हणजे ह्याच्यातनं ना, म्हणजे हा गमतीचा भाग झाला हा.
वॉव!
आता म्हणजे शेवटी कसं असतं की जिथे अस्तू म्हणायचं असतं ते योग असे जुळून येतात, नाही का?
हां. हं, हं. करेक्ट. हो.
पण सांगायचा हेतू असा पण आहे की जर नातं घरामधलं मुलींच्या बाबतीत इतकं पारदर्शी असलं तर मग ना कुठली भीड, भीती, दडपण येत नाही मनावरती. म्हणजे तू कल्पना कर, इतक्या वर्षांपूर्वी आमचे जोडीदार आम्हाला निवडण्याची मुभा होती, मोकळीक होती.
हं, हं, हं.
आणि असं वातावरण म्हणजे छान वातावरण होतं, मोकळं.
हं. हं.
त्यामुळे कदाचित आनंदाचा प्रवास ह्याचा हातात हात धरून करता आला मला.
वाह! पण त्या फोन कॉलच्या पुढे काय झालं?
<laughs>
काही नाही, माझी भंबेरी उड म्हणजे असा एक्झॅक्टली, म्हणजे जेफरी किंवा आत्ताच्या बुमराचा बॉल तोंडावर डायरेक्ट बूम म्हणून यावा ना, तसं झालं माझं.
की आईच आहे डायरेक्ट आता.
आणि तिकडनं ती म्हणाली की एकच मिनिट हा, निशूला देते. मला काय बोलावं कळेना. मग ती आली फोनवर, मी म्हटलं तिला की अरे यार, तू आणि तुझी आई काय कार्बन कॉपी एकमेकांची कॉपी करता का तुम्ही? म्हटलं इतके म्हणजे सेम आवाज आहेत आणि बोलणंही तसंच गोड एकदम, अजूनही तसंच आहे हा.
सेम आवाज. हं.
म्हणजे नानी आम्ही प्रेमाने म्हणतो तिला. तर मी तिला म्हटलं हे बघ, मला वेडेवाकडं असं म्हणजे आडेवेडे घेता येत नाहीत, मला तुला भेटायचं आहे, तर संध्याकाळी कुठे भेटूया? ती म्हणाली तू घरीच ये ना. तर मी म्हटलं घरी नाही, मला बाहेर भेटायचं आहे. कुठे? ती म्हणाली ओके, मग तुला मुलुंडमधलं काय माहिती आहे? आणि मला काही माहीत नव्हतं कालिदास सोडून, कारण नाट्य आपली नाटकं व्हायची.
ओके. करेक्ट. हां.
तर कालिदासला आम्ही गेलो, उतरलो आणि तिकडे एका कॉर्नरला असं उभं राहून बोलणार इतक्यात असं लोक दाखवायला लागले, ते बघ ते बघ दोघे उभे, ते बघ दोघे उभे. म्हटलं अरे बापरे, म्हटलं निशू इकडे नाही बोलता येणार, मला शांत असं छान ठिकाण हवं आहे जिकडे बोलता येईल आपल्याला असं. मग तिने सांगितलं की इथे ना पुरातन बाल राजेश्वराचं देऊळ आहे, मंदिर, तिकडे चालेल तुला मंदिरात? म्हटलं हो चालेल ना. आणि मग तिकडे गेलो आणि मग तिला सांगितलं की म्हटलं मला आडेवेडे घेता येत नाही, I want to marry you, मला I love you वगैरे हे सगळं म्हटलं नाही.
आणि but yeah, let us wait for around a couple of years maybe, because मला तुला जे जे सुख हवं ते सुख देण्याची हे माझ्यात आली पाहिजे. We come from a middle class background, not very humble background but middle class background. आणि म्हटलं मला लग्नही करायचं आहे, तू योगायोगाने बोलवलंस बाल राजेश्वराच्या शिवमंदिरात, मला लग्नही करायचं आहे ते शंकराच्या आमच्या मंगेशीच्या मंदिरात म्हटलं. तर तिने मला त्याच वेळेला सांगितलं की माझ्या आजीने हे सांगितलं होतं की तू मागणी घालशील म्हणून.
आणि मलाही ना MA करायचं होतं, जस्ट BA झालेलं होतं, तर थोडासा वेळ.
<laughs>
आणि खरं सांगू तुला, हा वेळ एकमेकांना देणं का गरजेचं आहे, कारण एखादा माणूस आवडणं, त्याचा म्हणजे त्याची साथ आवडणं, त्याच्यासोबत वेळ घालवणं आवडणं आणि आपले अपमानसुद्धा त्याच्याबरोबर आपल्याला वाटून घेता येणं, हा प्रवास जोपर्यंत होत नाही ना तोपर्यंत नात्यानी पुढच्या गोष्टीत तो परिणित करू नये, म्हणजे असं मला वाटतं प्रामाणिकपणे. कुठल्याही बाबतीत अवघड नाही ना वाटता कामा एकमेकांबरोबर.
पण त्यावेळेच रोमॅन्स वेगळाच होता ग. म्हणजे बघ ना की आत्ता जे काही आम्ही बघतो किंवा आपण पिक्चर्समध्ये दाखवतो, पिक्चर्स म्हणजे काय, हे समाजाचं प्रतिबिंबच असतं ना ग. तर तेच ते दाखवलं जातं ना की काय घडतं आहे ते.
बिलकुल.
म्हणजे मला आठवतं की मी निशूला पहिला स्पर्श केला होता, म्हणजे व्हीलच्या जाहिरातीत केला होता तो वेगळं, पण पहिला स्पर्श म्हणजे असं हे ते गाडी दोघांनी आणली नव्हती आणि मुद्दाम रिक्षानी मजा घ्यायची म्हणून आम्ही आरे कॉलनीला भेटलो आणि तिकडनं मुलुंडपर्यंत गेलो.
अरे दीपक.
नाही, ती ती जी ती जी खरंच जी गंमत होती ना त्यावेळेची.